शिवसेना पक्षाच्या उपनेतेपदी उपनेतेपदी या ठिकाणी जाहीर केलं मी आदरणीय विनंती करतो महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आदरणीय राहुलजी गांधी आणि ज्यांच्या विजयाच्या तुतारी फुंकण्यासाठी आपण सज्ज झालेले आहात ते जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारसभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सत्यशील दादांनी ज्यांनी ज्यांची नावं घेतली ते सर्व मान्यवर उपस्थितांनी बंधू आणि भगिनींनो मला कल्पना आहे की सुप्रियाताईंचं या ठिकाणी संभाषण ऐकल्यानंतर आपण आपल्या मनामध्ये एक निश्चित केलेला आहे की येत्या वीस तारखेला तू तारी फुंकायची आणि सत्यशील दादांना विधानसभेमध्ये पाठवायचं हा निश्चय आपण केलेला आहे मी फक्त दोन गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी आपला प्रश्न केला होता की तुम्ही नकली लोकांच्या बरोबर जाणार की ओरिजिनल बरोबर जाणार निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे सुप्रियाताई असंही म्हणाल्या की त्यांच्या वडिलांचा फोटो लावून काही लोक मतं मागतायत आहेत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो जर कोण लावून जर मतं मागत असतील तर ते नकली लोक आहेत ओरिजनल खरा शिलेदार या व्यासपीठावर बसलेला जसं सुप्रिया ताई राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत बोलल्या तसंच शिवसेनेच्या बाबतीत देखील आहे जे लबाड आणि लुटारू लोक बाळासाहेबांचा फोटो लावून मतं मागतात त्या मेंध्यांच्या जा पाठीमागं जायचं की ओरिजिनल मशालीच्या सोबत राहायचं हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे ओरिजिनल ते ओरिजिनल असतं आणि नकली ते नकली असतं येत्या वीस तारखेला ओरिजिनलाचाच विजय होईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार निश्चितपणे येणार आहे आदरणीय शरद चंद्रजी पवारसाहेब आणि उद्धवजींनी एक पंचसूत्री जाहीर केलेली आहे वक्त्यांच्या भाषणामध्ये कदाचित त्याचा विसर पडलेला असेल आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि उद्धव साहेबांनी एक लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी पंचसूत्री जाहीर केलेली आहे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर कुणी लाडकी बहीण जरी म्हणत असलं तरी महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर माझ्या महालक्ष्मीला महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहे तीन हजार खात्यामध्ये जाणार आहे दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आदरणीय सत्यशील दादा म्हणाले की या तालुक्यामध्ये रोजगारीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे त्या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये महाविकास आघाडीच्या वचननामामध्ये असं म्हटलं आहे की जे जे बेरोजगार लोक आहेत जे जे बेरोजगार तरुण आहे त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला चार हजार रुपये देण्याचा संकल्प महाविकास आघाडी सरकारने केलेला आहे दुसरा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा वचननामा या ठिकाणी जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये सोयाबीनला सात हजारापेक्षा अधिकचा भाव शेतकऱ्यांना देण्याचा निश्चित केलेला आहे आमच्या ऊसाला हमी भाव देण्याचा निश्चित केलेला आहे आणि तीन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करण्याचं धोरण या महाविकास आघाडी सरकारनं राबवलेला आहे आणि म्हणून येत्या वीस तारखेला इकडं तिकडं काही बघायची नाही काही चर्चा करायची नाही फक्त एकच धोरण लबाणांविरुद्ध न जाता सच्चाई विरुद्ध आपल्याला थांबायचं आहे आणि तुतारी फुंकणाऱ्या मावळ्यासमोरचं बटन दाबून सत्यशील सारख्या जहांबाज कार्यकर्त्याला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे या ठिकाणी आमचे माऊली शेठ खंडगळे आहेत आमचे बाबूभाई पाटे आहेत आमचे आदरणीय सुनील मेहर आहेत आमचे संभाजीराजे तांबे आहेत ही सगळी मंडळी विधानसभेसाठी इच्छुक होती आदरणीय प्रसन्नाना डोके साहेब उभे आहेत सुप्रियाताईंनी राष्ट्रवादीचे आदरणीय लेंडे साहेबांचं नाव घेतलं परंतु ही मंडळी स्पर्धेमध्ये होते मी आपणा सर्वांना विश्वासित करू इच्छितो की पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी या मावळ्यांना आदेश दिला आणि सांगितलं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माघार घ्यायची आणि महाविकास आघाडीचं जे धोरण ठरलंय त्याप्रमाणे सत्यशील दादाच्या पाठीमागं सामर्थ्य उभं करायचं आणि म्हणून ही सगळी मंडळी उद्धवजींचा आदेश सावज्ञ मानून तुमच्या विजयासाठी या ठिकाणी हजर आहे सुप्रियता असंही मिळाल्या की लोकसभा झाली विधानसभा झाली परंतु जिल्हा परिषद आणि स नगरपालिकेच्या नगर निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात तुम्ही निवडून आमदार खासदारांना देता पण कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते मंडळी करणार आहे आणि प्यार का वादा फिफ्टी फिफ्टी नाही तर अधिकचं ताईंनी आम्हाला सांगितलेलं आहे की शिवसेनेला अधिकचा वाटा मिळेल आणि म्हणून दादा तुम्ही विधानसभेमध्ये जाणारच आहात परंतु जाताना आमच्या या संगण्याला न विसरता आपल्या विजयामध्ये अधिकचा वाटा शिवसेनेचा असेल हे उपनेता म्हणून या ठिकाणी जाहीरपणे सांगतो कारण शिवसैनिक कधी झुकत नाही कुणासाठी वाकत नाही आणि विकला तर अजिबात जात नाही तो वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक असतो आज अनेक लोकांनी या ठिकाणी प्रवेश केला ही विजयाची नांदी आहे आणि ही विजयाची भगवी मशाल हाथा मध्य घेन तुम्हें तुतारी फुंकन च आश्वास मना मध्य है जाता जाता मंजिले उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है यो ही पंख होने से कुछ नहीं होता हौसलों हो से उड़ान होती है या कार्यकर्त्या मदले हौसले या कार्यकर्त्या मदली शक्ति या कार्यकर्त्या मदली भक्ति तुम्हाला विजयाच्या दिशेने घेऊन गेल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आपण मनापासून शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र